नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पबमधून बाहेर पडले अन् अनर्थ घडला. पुण्यात बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाच्या कारने चिरडून दोघांचा मृत्यू. पुण्यात कल्याणीनगर परिसरात शनिवारी रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघातात तरुण तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. एका आलिशान कारने दुचाकीला चिरडल्याने हा अपघात झाल्याचं समजतं. पुण्यातील एका बड्या बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा ती अलिशान कार चालवत असल्याचं समोर आलंय. अपघातानंतर नागरिकांनी कार चालकाला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. शनिवारी रात्री उशिरा झालेल्या विचित्र अपघातात एक तरुण आणि तरुणीचा मृत्यू झालाय. वेदांत अगरवाल राहणार ब्रह्मा सनसिटी याने पोर्चेस कारने मोटरसायकल आणि इतर वाहनांना धडक दिली. शहरातील काही पब्स रात्री उशिरापर्यंत सुरू होते. कल्याणीनगरमधील बॅलर पबमधून हे तरुण तरुणी आणि त्यांचे मित्रमैत्रिणी पार्टी संपल्यानंतर बाहेर पडले होते. तेव्हा रात्री उशिरा तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास कल्याणी नगरमध्ये हा अपघात झाला. चारचाकी पोर्शे चालवणारा तरुण हा अल्पवयीन मुलगा होता असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर अनिस अहुदिया, अश्विनी कोस्टा असं मृत्यू झालेल्या तरुण तरुणींची नावं आहेत. घटनास्थळी रात्री उशिरा पोलीस दाखल झाले आहेत आणि पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, कल्याणीनगर, पुणे.